विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असताना आता पुण्यात महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघामध्ये आजी माजी आमदारांमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. आमदार सुनील टिंगरे यांनी विकास कामांच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या पोस्टरमध्ये केवळ अजित पवारांचा फोटो लावल्याने वाद निर्माण झालाय. भाजपचे माजी आमदार jagdish mulik यांनी टिंगरेंना महायुती धर्माची आठवण करून देत त्यांचा चांगलाच समाचार घेतलाय. विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्याने महायुतीत खदखद आता समोर येऊ लागली आहे. वडगाव शेरीमध्ये राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे हे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुनील टिंगरे यांनी भाजपचे आमदार jagdish mulik यांचा पराभव केला होता. तेव्हापासूनच मुळीक आणि टिंगरेंमध्ये शीतयुद्ध सुरू आहे. महायुतीत राष्ट्रवादी देखील सहभागी झाल्याने अनेक कार्यकर्त्यांची अडचण झाली आहे. येत्या निवडणुकांमध्ये वडगाव शेरीच्या जागेवर राष्ट्रवादी दावा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे jagdish mulik यांचं पुन्हा तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता भूमिपूजनाच्या कार्यक्रमावरून मुळीकांनी टिंगरेंना टार्गेट केलंय. मुळीक यांनी पोस्ट लिहित राष्ट्रवादीला थेट महायुती धर्माची आठवण करून दिली आहे. मुळीक त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतात, वडगाव शेरी विधानसभेत महायुतीचा धर्म काय भाजप आणि शिवसेनेनेच पाळायचा का? महायुतीचा धर्म पाळणं ही महायुतीतल्या प्रत्येक घटक पक्षाची जबाबदारी आहे. पण वडगाव शेरीच्या या आमदारांना महायुतीचा विसर पडलाय. वडगाव शेरीमध्ये तीनशे कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन होत आहे, हे नागरिकांच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. पण या विकास कामांचा पाठपुरावा आमच्यासारख्या महायुतीतील मंडळींनी केलाय, हे आमदार जाणीवपूर्वक विसरत आहेत. तीनशे कोटींच्या विकास कामांचा निधी मिळतो तेव्हा त्यात राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं योगदान आहे. पण त्यांचा साधा फोटो राखण्याचं सौजन्यही आमदार महोदय श्रेय लाटण्याच्या स्वार्थी भावनेत दाखवलं नाहीये. त्यामुळे वडगाव शेरीच्या जागेवरून राष्ट्रवादी भाजपमध्ये सुरू असलेली धुसफूस आता समोर येऊ लागली आहे. या प्रकरणावर अजितदादांनी भाष्य केलंय. हे सरकारचे कार्यक्रम असून ज्या विभागाचा कार्यक्रम असेल त्यांचं नाव असेल या गोष्टीला फार महत्त्व देऊ नका असं ajit pawar म्हणाले. दादांनी जरी फार महत्त्व देऊ नका असं म्हटलं असलं तरी या पोस्टवरून महायुतीतली धुसफूस मात्र समोर आली आहे. Bureau report, Mumbai Tak.